पूर्व भागातील गोधेगाव घोयेगाव कोळ नदीवरील सेतू पाण्याखाली तर शेतीच्या अतोनात नुकसान, शेतकरी हवालदिल. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी तसेच गावातील जनजीवन विस्कळीत. गोधेगाव ग्रामपंचायत आसपासचा परिसर तसेच घोयेगाव या ठिकाणी शेतातील वातावरण पाणीमय झाले आहे. यामध्ये शेतीचे अतोनात नुकसान झाले असून नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनाने याकडे लक्ष देऊन तातडीने पंचनामे करून शासनाने मदत करावी अशी अर्थहाक गावकऱ्यांकडून देण्यात येत आहे. पूर्व भागातील तळेगाव मळे, धोत्रे, भोजाडे, घोयेगाव, गोदेगाव, आपेगाव, उक्कडगाव अर्थातच पूर्व भाग हा पूर्ण पाण्याखाली जलमय झाला असून आज शेतकऱ्यांचे तसेच गावकऱ्यांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांनाही शाळेत जाता आलेले नाही आहेत. सेतू हे छोटे असल्या कारणाने या सेतूवरती लवकरात लवकर पाणी येते, परंतु आज नैसर्गिक आपत्तीमुळे पाऊस जास्त प्रमाणात झाला आणि त्याचा परिणाम पूर्ण गावामध्ये पाणी शिरल्याचे सुद्धा वृत्त हाती आले आहे. गोदेगाव येथील ग्रामपंचायत कार्यालय, भोजाडे येथील ग्रामपंचायत कार्यालय, तळेगाव मळे येथील ग्रामपंचायत कार्यालय अशा प्रशासकीय कार्यालयांना देखील पाण्याचा वेढा पडल्याने गावातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. बसेस व दळणवळणाची अडचणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. तरी शासनाने लवकरात लवकर नैसर्गिक आपत्तीपासून वाचण्यासाठी शासनाने मदत करावी, शेतकऱ्याचे पंचनामे करून पिकांचे नुकसान भरपाई मिळावी अशा अर्थ हाक या ठिकाणी दिली आहे. विशेष करून कोळ नदीवरील जो पूल आहे, सेतू जो आहे तो पाण्याखाली वारंवार जात असतो, परंतु आता तरी शासनाने लवकरात लवकर ही सेतू थोडे उंचीवर घेण्यात यावेत अशी अर्थ हाक नागरिक देत आहेत. C N I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.